इचलकरंजीत शरदचंद्र पवार गटाला खिंडार, माजी आमदार अशोकराव जांभळे, ललित गैबान अजितदादांसोबत. इचलकरंजीचे माजी आमदार तथा शरदचंद्र पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अशोकराव जांभळे, माजी नगरसेवक लतीफ गैबान यांनी कोल्हापूर येथे शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. दोघेही शरदचंद्र पवार गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते असून त्यांनी आता अजित पवारांचं नेतृत्व मान्य केल्याचे या घडामोडीवरून दिसून आले.
कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांचे निष्ठावंत कार्यकर्ते असणाऱ्या अशोकराव जांभळे यांनी निवेदिता माने यांच्यासोबत शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर झालेल्या राजकीय घडामोडीनंतर धैर्यशील माने यांनी शिवसेनेत प्रवेश करत भगवा झेंडा हाती घेतला. यावेळी देखील अशोकराव जांभळे यांनी शरदचंद्र पवार यांची साथ न सोडण्याचा निर्णय घेतला होता. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार मदन कारंडे यांचा प्रचार केला होता. मात्र काही दिवसापासून जांभळे गट हा अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाणार याची चर्चा सुरू होती. त्यांच्यावर आजच्या या भेटीने शिक्कामोर्तब झाला आहे. त्याशिवाय मुस्लिम समाजामध्ये वर्चस्व असणाऱ्या लतीफ गैबान यांनी देखील आज अजित पवार यांची भेट घेतल्याने त्यांनीही शरदचंद्र पवार गटाला रामराम ठोकल्याचं समोर आलं. एकूणच आगामी काळात इचलकरंजीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक दिग्गज मंडळी प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट संकेत या निमित्ताने मिळून येत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.